जो अस्सल शिवसैनिक आहे त्या तटबंदीला चरा सुद्धा पडलेला नाहीये. संजय राऊत यांनी आपलं भाषण केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे आणि बोलताना दोन तीन गोष्टी संजय आपण बोलला त्याचा उल्लेख जरा गमतीने करावा असं वाटतोच. पहिला उल्लेख म्हणजे पंतप्रधानांच्या गंगा स्नानाचा, कारण त्यांनी बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान केलं असं म्हणतात. मला आठवलं कोणे एकेकाळी मनमोहन सिंग जी पंतप्रधान होते तेव्हा हेच बोलत होते की हे रेनकोट घालून आंघोळ करतात. आता ते रेनकोट घालून आंघोळ करायचे, हे बुलेट प्रूफ जॅकेट घालून गंगा स्नान करतात. ठीक आहे, आनंद आहे. भाविक असतील, श्रद्धाळू असतील, त्यांच्या भावनांना किंवा श्रद्धेला मी काही तडाखा मारत नाही, पण गंगेत डुबकी मारताना आपला रुपया सुद्धा डुबतोय याच्याकडे सुद्धा त्यांचं लक्ष असलं तर बरं. अंबादास, तुम्ही सांगितलं की कवरवरचा हात तुमचा आहे, नक्कीच असणार तो, कारण ज्याच्या हातामध्ये शिवबंधन आहे तो शिवसैनिक कधी इकडे तिकडे जाऊ शकत नाही. आणि मी अनेकदा बोललेलो आहे की लढण्यासाठी तलवार लागते, तलवार पकडायला मजबूत मनगट लागतं, पण त्याहीपेक्षा महत्वाचं म्हणजे मन लागतं. नाहीतर तलवार आहे पण चालवण्याची हिंमत होत नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांची मनं मेलेत, नुसते गट राहिलेले आहेत, मनं मेलेत त्यांची. आपण तलवार कोणावर चालवत आहोत हेच त्यांना कळेनासं झालेलं आहे. आणि मग अशा वेळेला तुमच्यासारख्या सगळ्या शिवसैनिकांचं कौतुक नाही करायचं तर काय करायचं? आज सुद्धा सूरज साधा शिवसैनिक आहे, काय दिलं त्याला आपण? म्हटलं असतं तर तो झोकू शकला असता, भाजपमध्ये जाऊ शकला असता, मिंद्याकडे गेला असता. पण जे महाराष्ट्र गीत आपण ऐकलं, दिल्लीचंही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे दिल्लीच्या तख्ताला अजून माहिती नाहीये. आत्ताचे जे बसले दिल्लीच्या तख्तावर त्यांना माहिती नाही की त्यांचं तख्त हे महाराष्ट्र राखतो. महाराष्ट्रावरती जुलूम केला तर दिल्लीचाही तख्त फोडतो महाराष्ट्र माझा, ही नवीन ओळ आपल्याला लिहावी लागेल. सगळेच काही तुमचे गुलाम नाही होऊ शकत आणि होणार नाही. गुलामी ही महाराष्ट्राच्या रक्तामध्ये नाहीये. अंबादास सारखा जेव्हा एखादा साधा शिवसैनिक काम करत करत त्यांना मगाशी विचारलं तुम्ही बोलणार ना, कारण हा त्यांचा सोहळा आहे, त्यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन आहे. ते म्हणाले नाही, माझी फिल्म आहे, मी काम जे केले माझं कामच बोलतंय, मी मला बोलण्याची गरज नाही.
आणि एक साधा शिवसैनिक कशाला काल परवाकडे आपले रवींद्र माने आले होते, मुद्दाम उल्लेख करतो, रवींद्र माने आपले शिवसैनिक आणि आपल्या पहिल्या पंच्याण्णवच्या काळातले मंत्री. आणि मला आमच्या गप्पा चालल्या होत्या, काय होतं कसं होतं, कशी लोक आता पटकन निष्ठा बदलतात, निष्ठा विकतात, मुळात ती निष्ठा नसतेच. आणि मी त्यांना सहज विचारलं की माने साहेब तुम्ही आलात तेव्हा शिवसेनेत काय व्हायचे होतात? ते म्हणाले मी विशीमध्ये असेल. काय तुम्हाला काय कशासाठी आलात? ते म्हणाले खरं सांगू साहेब, सगळा जो काय जी काय परिस्थिती होती ती बघितल्यानंतर मार खाण्यासाठीच मी शिवसेनेत आलो. का? कारण लढायचं होतं.